अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
एवढ्या मुसळधार पावसामध्ये वाहत्या पाण्यामध्ये नदीमध्ये मृत गोमाता आढळली. जे या गोमातेचे मालक होते, जे या गोमातेचे पालक होते, हे या ठिकाणी उपलब्ध नाही. ही शोकांतिका आहे. जिथपर्यंत गोमाते दूध गोड वाटलं तिथपर्यंत गोमाता गोड आहे आणि जिथपर्यंत गोमाते दूध बंद केलं त्यामुळे तिला असं कुठे सोडलं जातं. गोमातेला एवढ्या लांबून नदीच्या एकदम लांबून कोपऱ्यावरतून आणलं, मध्यभागून आणलं आणि आज गोमाता इथे अंतिम संस्कार होत आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
एवढ्या मुसळधार पावसामध्ये वाहत्या पाण्यामध्ये नदीमध्ये मृत गोमाता आढळली. तरी मी जे या गोमातेचे मालक होते, जे या गोमातेचे पालक होते, हे या ठिकाणी उपलब्ध नाही. ही शोकांतिका आहे. म्हणजे बघा, जिथपर्यंत गोमाते दूध गोड वाटलं तिथपर्यंत गोमाता गोड आहे आणि जिथपर्यंत गोमाते दूध बंद केलं त्यामुळे तिला असं कुठे सोडलं जातं. आज सतर्क गोरक्षक असल्यामुळे आज काही असो, आज आपल्या गोमातेला नदीतून काढलं आहे आणि तिचा आज आम्ही या ठिकाणी अंतिम संस्कार करत आहोत हिंदू वैदिक पद्धतीने. तरी मी आदरणीय शासनांना प्रार्थना करतो, जे असे चुकीचं काम करत आहेत, गोमातेला असं कुठेही सोडून देत आहे, अशांवरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे, जेणेकरून ज्या गोमातेने सर्वांना दूध पाजलं आहे, धर्तीवरती असा कोणताही मनुष्य नाही की ज्याने दूध नाही पिले आहे, दूध प्रत्येकाने पिले आहे. आज हृदयामध्ये एवढं धगधग जीवन झालं, एवढं वाईट वाटत आहे की आज गोमातेचे एवढे बेकार हाल झाले. अक्षर या गोमाते या ठिकाणी शरीरातील एकूण एक अवयव हा बघू शकत नाही. जेव्हा उचलत असताना अक्षर अवयव लोंबकळत होते. आणि आज सतर्क गोरक्षक व बचाव दलचे कार्यकर्ते आपण बघू शकतो, यांच्या सर्वांच्या मदतीतून गोमातेला एवढ्या लांबून, नदीच्या एकदम लांबून कोपऱ्यावरतून आणलं, मध्यभागून आणलं आणि आज गोमाता इथे अंतिम संस्कार होत आहे. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता. बोलो गोमाता की जय श्रीराम.
जय. जय श्री राम.
जन्म जन्म का नाता है,
गाय हमारी माता है.
जन्म जन्म का नाता है, बोलो तापी माता की जय श्रीराम.
गाय हमारी माता है. जय.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला का देतोस हुल, आम्ही नोकर नाही ओ तुमचे आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.